बातमी, आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो तर ती फायनली आली आहे. आणि बघा, जाहिराती ज्या आहेत त्या अगदी फटफट येत आहेत. इथं इम्पॉर्टंट आहे की तुमची तयारी किती आहे. जर तुम्हाला सिलेक्ट व्हायचं आहे तर तुमची तयारी किती आहे हे सध्याला महत्त्वाचं आहे. जाहिरात तर येणारच आहे हे कन्फर्म आहे. आता किती जाहिराती आल्या आणि किती गेल्या आणि अजून किती जाहिराती येणार आहे आणि आपल्याला माहिती आहे, पण आपण त्या पद्धतीने अभ्यास करतो का, आणि म्हणून सिलेक्शन होत नाही. आणि इथं बऱ्यांची धारणा असते, आता अंगणवाडी मुख्यसेविकेची जाहिरात आली, आता ही अंतर्गतच म्हणावी, अंतर्गत म्हणण्यापेक्षा आपण म्हणू शकतो की डिपार्टमेंटल म्हणूया आपण, ठीक आहे. ही डिपार्टमेंटल आहे म्हणजे तुम्ही डिपार्टमेंटमध्ये आहात आणि आता तुम्ही डिपार्टमेंटमध्ये तुमचे हायर लेवल मिळवणार आहात, अशा पद्धतीची आहे. आता यामध्ये बऱ्याच जणांची धारणा असते की आम्ही थोडे पैसे भरून लागतो किंवा आम्ही थोडंसं सेटिंगचं काम करतो. बघा, सगळ्यात पहिलं आता जाहिरात आलेली आहे आणि हे सुद्धा कळलंय की तुमची परीक्षा कोण घेणार, तर TCS घेणार आहे. सरळ सरळ जाहिरातीत नमूद केलेलं आहे, TCS ज्या पद्धतीने नॉर्मलायझेशन करतं तर त्या पद्धतीने केलं जाईल, तर असं स्वतः जाहिरातीत म्हणलंय. मी दाखवते तुम्हाला आज सगळं, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्हाला यूट्यूबवर एवढी माहिती कोणी सांगणार नाही जेवढं डिटेलमध्ये आज मी तुम्हाला या सेशनमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला इथं एक वन स्टॉप सोल्युशन आहे. आपण अंगणवाडी मुख्यसेविकेची जी सगळ्यांसाठी भरती झाली होती त्यासाठी भन्नाट काम केलेलं आहे आणि मी जेवढं सांगितलेलं योजना आणि कायदे तेवढेच आले होते, कोणालाही तुम्ही विचारू शकता. अशा पद्धतीचा आपण पॅटर्न त्यावेळेला तयार केलं होतं. तर आता सुद्धा मी तुम्हाला काही महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे, तेवढेच मुद्दे इथं तुम्हाला करायचे आहेत, कळतंय? तर इथं तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं बघायचं आहे की तुमची एक्झाम TCS घेणार आहे आणि आधीची सुद्धा एक्झाम TCSनीच घेतली होती. आणि आता वन्स अगेन सेटिंग बिटिंग असलं काहीच चालणार नाही. बघा, तुमचा जो काही तुम्ही जे सेटिंग लावणार आहे तर त्याला काय तो काय TCSमध्ये जाऊन सेटिंग लावू शकत नाही. तलाठीला वगैरे झालं तर ते वेगळं होतं, तलाठीला मोठा क्राऊड होता, त्यावेळेला खूप लांब लांबचे सेंटर्स किंवा एवढं मॅनेजमेंट नसलेले सेंटर्स मिळाले होते, तर ती गडबड झाली ती सेंटर्समध्ये झाली, TCSने गडबड केली नाही. TCS SSC पासून एक्झाम घेते तर TCS कोणतीही गडबड करत नाही, सेंटरमध्ये गडबड होत असते, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्यासाठी सुद्धा कारवाई केली जाते. कारवाई केली तर सेटिंग मिटिंगचा विषय तुम्हाला विसरून जायचा आहे. तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे अभ्यास, तो सुद्धा प्रॉपर वेने, जास्त अभ्यासाची गरज नाही, कमी अभ्यास करायचा पण तो व्यवस्थित करायचा. आणि हे सगळं तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. तर लगेच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि रोज लेक्चर बघायचं, रोज तुम्हाला मी महत्त्वपूर्ण डेटा देईल आणि तुम्ही होणार म्हणजे होणारच, कळतंय? चला तर मग मी काही महत्त्वाच्या बाबी इथं आज तुमच्या सगळ्यांसोबत आपल्याच टेलिग्राम चॅनलवर शेअर केल्या आहेत, तर तुम्ही त्या सगळ्या बघू शकता. तर इथं जर तुम्ही पाहाल तर सगळ्यात पहिलं इथं दिलेलं आहे, म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं की तुमची एक्झाम जी आहे तर ती कोण घेते, तर TCS company तुमची एक्झाम घेत आहे. ठीक आहे, इथं लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकच मिनिट, तुम्हाला सगळं व्यवस्थितपणे मी लिहून दाखवते. ठीक आहे, कोण एक्झाम घेत आहे, कशा पद्धतीने, त्यानंतर तुम्हाला पेपर पॅटर्न कसा असणार आहे, तुमचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत जे तुम्हाला करायचे आहेत तर ते कोणते असणार आहेत, तर हे सगळं तुम्हाला मी इथं सांगणार आहे. कळतंय? त्यासोबत तुम्हाला हे सुद्धा बघायचं आहे की आता मला सिलेबस माहिती आहे तर मला मग त्यातला कुठला सिलेबस करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर फक्त अभ्यास करा, काम होतंय इकडं तिकडं सेटिंग मी डिपार्टमेंटमध्ये आहे, मग माझ्या ओळखी आहेत, मग मी थोडं पैसे भरते आणि मी लागते, असं चालत नाही. फक्त अभ्यास करायचा आहे आणि पूर्वी सुद्धा हेच झालेलं आहे आणि आत्ता सुद्धा हेच होणार आहे, हे लक्षात ठेवा. कळतंय? तर इथे टोटल पदं किती आहेत ते तुम्हाला दिसतंय. पदं बघा, टोटल पदं जे आहेत तर 272 पदांसाठी ही तुमची जाहिरात जी जी आहे तर ती असणार आहे. जी टोटल 104 नागरी प्रकल्प जे आहेत, नागरी भागात 104 प्रकल्प अभ्यास करताना आपण पाहिलं होतं, तर त्यासाठी असणार आहे. तर ही तुमची भरती फक्त आणि फक्त नागरी विभागासाठी आहे. 1 जानेवारी 2025 रोजीच्या दिनांकास 10 वर्ष ज्यांना सेवा त्यांची पूर्ण झाली आहे त्यांच्यासाठी या पदांची जाहिरात निघालेली आहे. तुम्ही बघू शकता पात्र महिला उमेदवाराकडून विभागाच्या icds.gov या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने 30/4/2025 11 वाजल्यापासून 20/5 म्हणजे मे महिन्याच्या 20 तारखेपर्यंत अर्ज जे आहेत तर ते स्वीकारले जाईल. तुमची एक्झाम जे आहे तर ते कम्प्युटर बेस्ड होणार आहे. पदोन्नती कोट्यातील या जागा आहेत, गट क साठी तुम्ही इथं एलिजिबल होणार आहात. टोटल वन्स अगेन 272, लास्ट टाइमला फक्त 104 पदांची जाहिरात होती बरं का, आणि ही जी जाहिरात आहे तर ती 272 पदांची जाहिरात आहे, म्हणजे खूप मोठी जाहिरात आहे. प्रकल्प जे आहेत ते हे तुम्हाला दिसतंय. बघा आधी कसं होतं, आधी तुम्हाला इथं टोटल पदं जी आहेत तर ती कमी होती, कमी म्हणजे 102 पदं होती, पण आता तुम्ही बघताय की पदं सुद्धा जास्त आहेत आणि सगळ्याच बाबी तुम्हाला इथं जास्त दिसत आहेत. इथं सुद्धा दिसतंय TCS company जी आहे तर ती तुमची एक्झाम घेत आहे. ठीक आहे, TCS company exam घेते. त्यासोबत इथं तुम्हाला हेही बघायचं आहे की तुम्हाला लागतंय काय काय, तुमची जी मर्यादा आहे तर ती काय काय आहे. तर नाही डिप्लोमा वगैरे नाही, तर इथं संविधानिक कोणत्याही संविधानाचे विद्यापीठ म्हणजे तुम्हाला पदवी हवी आहे, डिग्री, ग्रॅज्युएशन. त्यानंतर तुम्ही 10 वर्ष सेवा केली असली पाहिजे, तुम्ही कार्यरत असले पाहिजे आणि ह्यासाठी तुम्ही पात्र होताय. त्यानंतर हिंदी मराठी भाषा, तुम्हाला 10वीला हिंदी किंवा मराठी भाषा असेल एलिजिबल आहात, काही मोठी गोष्ट नाही. त्यानंतर तुम्हाला SSC किंवा IT अथवा समक्ष संगणक अर्हता पात्र आहे, तर ही जी बाब आहे ती कंपल्सरी आहे बरं का. तुम्हाला जी MSc IT आहे तर ती इथं असणं गरजेचं आहे. तर आता बघा कसं कसं होतंय, जाहिरातीच्या आधी जर निघत असेल काही थोडंसं ते तुम्हाला बघावं लागेल. MSc IT confirm करायची म्हणजे करावीच लागेल, ऑप्शन नाही आहे. Once again computer based test होणार आहे. एक इथं मुद्दा मी ॲड करू इच्छिते, हे सगळं आपल्या टेलिग्राम चॅनलवर शेअर केलेलं आहे. Study Space मराठीचं तुम्हाला वरती आपण लिंकसुद्धा दिलेली आहे आपल्या चॅनलची, टेलिग्राम चॅनलची.
तर इथं 50% गुण, आधीच्या एक्झाममध्ये 45% गुण मिळालं तर तुम्ही एलिजिबल होता, पण आता इथं 50% गुण मिळवणं गरजेचं आहे. 200 मार्काची जर एक्झाम असेल तुम्हाला ॲटलीस्ट 100 तर तिथं मिळवावे लागतील. अशा पद्धतीने तुम्हाला 50% गुण इथं मिळवणं अपेक्षित आहे. अशा प्रकारे इथं तुम्हाला हे धरून चालायचं आहे. त्यानंतर इथं लगेच आपण काय करूया, आपल्या सिलेबसकडे वळूया. तर सिलेबस जो आहे तर तो इथं दिलेला आहे. तर बघा, इंग्रजी 10वीचा आहे, 10 प्रश्न असतात. मराठी तुम्हाला 20 प्रश्नासाठी विचारलं जाईल. बघा, मराठीचं वेटेज वाढलेलं आहे. त्यानंतर संख्या सामान्य ज्ञान म्हणजे GS आणि रिझनिंग म्हणजे मॅथ्स रिझनिंग हे तुम्हाला 40 प्रश्न 80 गुणासाठी आहे. तर थोडासा पॅटर्न चेंज झालाय. लास्ट टाइमला आपला 10 10 10 10 20 अशा प्रकारचं पॅटर्न होतं, तर इथं जे पॅटर्न आहे तर ते 40चं झालेलं आहे. सामान्य ज्ञान आणि मॅथ्स रिझनिंगसाठी म्हणजे 20-20चं इथं डिवायडेशन असू शकतं. आणि तुम्हाला जो आपला टेक्निकल सिलेबस आहे तो 30 प्रश्नासाठी असणार आहे, जिथे तुम्हाला महिला बालविकास आयुक्तालयांतर्गत करण्यात येणारे कायदे आणि योजना आणि ह्या मी तुम्हाला अगदी डिटेल समजून सांगणार आहे. याच्या बाहेर एकही प्रश्न मी कॉन्फिडंटली तुम्हाला लिहून देऊ शकते की मी तुम्हाला महिला बालविकास आयुक्तालयाअंतर्गत जे कायदे आणि योजना आहेत ते एवढ्या व्यवस्थित पद्धतीने शिकवेल की तुमचा या घटकाच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. तुम्हाला आता फक्त कनेक्टेड राहायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला हा डेटा मी पुरवणार. बघा, ज्या वेळेला तुम्ही अंगणवाडी मुख्य सेविका देत होता त्यावेळेला मी लास्ट टाइमला तुम्हाला काही योजनांची लिस्ट दिली होती आणि काही कायद्यांची लिस्ट दिली होती. तुम्ही मला सांगा त्याच्या बाहेर एक जरी कायदा गेला आहे का? बिलकुल गेला नाहीये. तर हे सुद्धा आता आपल्याला कंटिन्यू करायचं आहे आणि चांगला रिझल्ट आणायचा आहे. सिलेबस आपल्याकडे आहे, आपल्याकडे सगळ्यात जास्त डेटा आहे या पूर्ण महाराष्ट्रामध्ये. अंगणवाडी मुख्य सेविकाचा डेटा आहे आपल्याकडे. आपण ICDSच्या प्रश्नपत्रिका ज्या आत्ता झाल्या त्याचा सुद्धा सराव करायला सुरुवात करतोय. अगदी भन्नाट तयारी करूया आणि कंटिन्यू आपल्याला हे करायचंय आणि एक्झाममध्ये पोस्ट ही मिळवायचीच आहे. एक्सपिरियन्स हो, अंगणवाडी सेविकांसाठी वॅकन्सी आहे. अंतर्गत म्हणू शकत नाही, डिपार्टमेंटल आहे ही. अंतर्गत म्हणू शकत नाही, ही डिपार्टमेंटल आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर अशा प्रकारचं तुमचं सिलेबस 30 प्रश्न जे आहेत 60 गुणांसाठी तुमचे टेक्निकलचे आहेत. इथं पॅटर्न चेंज झाला. सामान्य ज्ञान आणि मॅथ्स रिझनिंगसाठी 40 प्रश्न आहेत, इंग्रजीसाठी 10 प्रश्न, मराठीसाठी 10 प्रश्न आणि एका प्रश्नासाठी तुम्हाला 2 गुण दिलेले आहेत. तर टाइम जो आहे तर तो तुमचा 1.5 तासाचा असणार आहे. बहुपर्यायी तुमचे प्रश्न असणार आहे. जर तुम्ही दिव्यांग आहात त्यांच्यासाठी काही वेगळ्या बाबी इथं दिलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. तुम्हाला वैद्यकीय प्रमाणपत्र, मेडिकल फिटनेस जॉईन झाल्यावर दाखवायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला अहवाल सगळा सादर करायचा आहे. पोलीस व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल फिटनेस हे नंतर होऊन जातं. ओके, ही काही मोठी बाब नाही आहे बिलकुल पण, कळतंय? तर या सगळ्या बाबी ज्या आहेत तर त्या तुम्हाला इथं समजून घ्यायच्या आहेत. I hope तुम्हाला सगळे मुद्दे जे आहेत तर मी समजवले. इथं जाहिरात आलेली आहे, तुम्ही बघू शकता कोणती जाहिरात आहे.
सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पद भरती परीक्षा ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याबाबत ही तुमची जाहिरात असणार आहे. कळतंय? ऑलरेडी आले आहे. फॉर्म भरायला सुरुवात आता होईल आणि 30 तारखेपासून, आता लगेच नाही, 30 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल ऑनलाईन पद्धतीने. नागरिक प्रकल्प टोटल जे 104 आहे त्यासाठी ही जी पदभरती आहे तर ती होणार आहे. कळतंय? अशा पद्धतीने आपल्याला तयारी करायची आहे आणि इथं आपल्याला पोस्ट मिळवायची आहे. तुम्हाला मी एक प्रॉपर कायद्याची लिस्ट देईल, ती कायद्याची लिस्ट जरी तुम्ही कराल तरी तुम्हाला तिथे खूप जास्त मदत होणार आहे. लक्षात ठेवा, 50 प्रश्न तुम्हाला इथं महत्त्वाचे आहेत. कळतंय? आणि तुम्हाला पदं जी आहेत तर ती वाढताना सुद्धा दिसतील. कळतंय? पदं वाढतील सुद्धा, कमी तर होणार नाही, नॉर्मलायझेशन होणार आहे. निगेटिव्ह बाबत अजून कोणतीही बाब, निगेटिव्ह मार्क्सबद्दल कोणतीही बाब इथं दिलेली नाहीये. कळतंय? ही पदोन्नती आहे. पदोन्नती म्हणजे तुम्ही ऑलरेडी सेविका आहात आणि त्यानंतर MSCIT confirm आहे. परत एकदा सांगते, MSCIT confirm आहे. तरी आता एक शासन निर्णय आहे महाराष्ट्राचा की त्याच्यामध्ये म्हणलंय की ज्या पदाला MSCIT लागते तर तुम्ही ते सर्टिफिकेट 2 वर्षानंतर जमा करू शकता तुमच्या डिपार्टमेंटमध्ये. पण आता इथे महिला बालविकासने मात्र MSCIT confirm सांगितलेले आहे. तर याबद्दल मी तुम्हाला पूर्तता नंतर करून सगळं व्यवस्थित सांगेल की कसं काय आहे ते. ठीक आहे. बाकी इथं तर त्यांनी दिलेलं आहे की कन्फर्म तुम्हाला MSCIT लागते. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे, जास्त काय अवघड नाही आहे. कायदे वगैरे यासाठी तुम्ही माझ्यावर 100% डिपेंड राहू शकता. व्यवस्थितपणे तुम्हाला कायदे आणि सगळं काही मी करून देणार आहे. ठीक आहे. चला तर आजसाठी इथेच थांबूया. कनेक्टेड राहा. Study Space Marathiचं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि ICDSचे कायदे जर तुम्हाला हवेत तर KOMAL MAM one stop solution आहे. सगळे कायदे, कमीत कमी कायदे जास्तीत जास्त मार्क, कमीत कमी योजना जास्तीत जास्त मार्क्स, अशा मुद्द्यावर आपण इथे काम करतोय. आणि ICDSच्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला मी अनालिसिस करून आपल्या चॅनलवर देणार आहे. तर सगळ्यांनी स्टे ट्यून आणि आपल्याला आता भरती व्हायचंच आहे मुख्य सेविका, आणि तुमच्यासाठी जे काही गायडन्स असेल तर ते सुद्धा मी इथं प्रोव्हाइड करणार आहे. चला, thank you so much. भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. हो हो, 10 इयर एक्सपिरियन्स वाल्यांसाठी आहे फक्त, नाही फ्रेशरसाठी नाही. ठीक आहे. अंतर्गत नाही, डिपार्टमेंटल म्हणायचं याला. अंतर्गतला पेपर नसतो, अंतर्गतला पेपर नसतो. चलो, bye bye everyone, thank you so much.